नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर येथे सार्वजनिक शिवजयंती महोत्सव या निमित्ताने छत्रपती शिवरायांच्या तालुकास्तरीय सामान्य ज्ञान स्पर्धेचं परीक्षेचं आयोजन करण्यात आलेले. या ठिकाणी पाहू शकता आपण विद्यार्थी. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे गट करण्यात आलेले आहेत. पाचवी ते सातवी आणि सातवी ते दहावी आणि दहावीच्या नंतरच्या सुद्धा विद्यार्थ्यांचे या ठिकाणी परीक्षेसाठी वेगवेगळे गट करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी पाहू शकता विद्यार्थी मोठ्या संख्येनं आलेले आहेत. हे आपण पाहू शकता की किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. पाचवी ते सातवी, आठवी ते दहावी असे सर्व विद्यार्थी या ठिकाणी या परीक्षेला आलेले आहेत.
आणि शिवजन्मोत्सवानिमित्त जे परीक्षेचं आयोजन करण्यात आलेलं आहे, कशा पद्धतीनं केलेलं आहे आणि किती विद्यार्थी संख्या आहे?
आपण मागच्या वर्षीपासून जो सार्वजनिक शिवजन्मोत्सव सोहळा सुरू केलेला आहे, या शिवजन्मोत्सव सोहळ्यामध्ये अर्धापूर तालुक्यातील सर्व जाती धर्माचे, सर्व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक सर्व क्षेत्रातले सर्व मान्यवर मिळून एकत्र येऊन हा आपण सार्वजनिक शिवजन्मोत्सव सोहळा मागच्या वर्षीपासून सुरू केलेला आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून यावर्षीसुद्धा आपण या सार्वजनिक शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त विविध उपक्रमाने आपण हा सोहळा साजरा करत आहोत. दिनांक 19 फेब्रुवारी रोजी आपण रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिर घेऊन शिवजयंती साजरी केली आणि 4 मार्चला, येत्या 4 मार्चला आपलं जे प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांचं शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त अर्धापूर येथे व्याख्यान होणार आहे. अजून एक आपण जो आज उपक्रम घेतोय, आज दिनांक 23 फेब्रुवारी रोजी आपण सार्वजनिक शिवजन्मोत्सव सोहळा समितीकडून तालुकास्तरीय सामान्य ज्ञान परीक्षेचं आयोजन केलं. या परीक्षेमध्ये जवळपास 700 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. ही परीक्षा दोन गटामध्ये होती, 5वी ते 7वी आणि 8वी ते 10वी अशा दोन गटामध्ये. 5वी ते 7वीमध्ये आपण 3 क्रमांक काढणार आहोत, पहिला, दुसरा आणि तिसरा. 8वी ते 10वीमध्ये सुद्धा आपण 3 क्रमांक काढणार आहोत, पहिला, दुसरा आणि तिसरा. या विद्यार्थ्यांना यांचे जे प्रथम, द्वितीय आणि तृतीय अशा क्रमांकाने विद्यार्थी उत्तीर्ण होतील त्या विद्यार्थ्यांना आपण 4 मार्च रोजी प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांच्या हस्ते पारितोषिक आणि सन्मानचिन्ह देणार आहोत. याच पद्धतीनं आपण यापुढे सुद्धा सर्व तालुक्यातील सर्व बांधवांना घेऊन हा शिवजन्मोत्सव सोहळा याच पद्धतीनं सुरू ठेवूया.
आज 700च्या वर विद्यार्थी या परीक्षेसाठी आलेले आहेत. यासाठी काय मेहनत करावी लागली, कशा पद्धतीने नियोजन लागले?
सार्वजनिक शिवजन्मोत्सव समितीच्या मार्फत आपण तालुकास्तरीय सामान्य ज्ञान स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेसाठी जवळपास 700 विद्यार्थी उपस्थित राहिलेले आहेत. आम्ही हा आकडा गृहीत धरूनच सर्व प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका याचं सर्व त्या गटानुसार सॉर्टिंग केलेले. 5 ते 7 गटासाठी आपण एक 50 मार्काची प्रश्न, 50 प्रश्नांची आणि 100 गुणांची प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे. तसेच 8 ते 10 गटासाठी आपण 50 प्रश्नांची आणि 100 मार्क असणारी प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे. असे दोन गट पाडून आपण त्या विद्यार्थ्यापर्यंत शिवरायांचे जे विचार आहेत हे आपण या सामान्य ज्ञान स्पर्धेच्या मार्फत पोहोचवणार आहोत. कारण आपण पाहिलं, शिवजयंती आपण नाचून नाही तर विद्यार्थ्यांच्या डोक्यात ज्ञान घालून आपल्याला या साजरी करायची आहे. याच उद्देशानं आपण अर्धापूर तालुक्यात गतवर्षापासून हा शिवजन्मोत्सव आपण असं सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षा असेल, आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल किंवा इतर काही अनेक उपक्रम असेल यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी साजरी करत आहोत.